राज्याच्या कृषी मंत्र्यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांसंदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलंय. दरम्यान या वक्तव्यानंतर विरोधकांनी कोकाटे यांच्यासह सरकारवर देखील शरसंधान साधलं. सरकार शेतकऱ्यांसंदर्भात असंवेदनशील असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. कोकाटे यांच्या या विधानानंतर सरकारमधल्या मंत्र्यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे.
कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपयाच तरी?
आमचं कोण काय वाकडं करणार अशा मिजाजमध्ये आणि गरमीमध्ये मस्तीमध्ये वागणारं हे सरकार आहे.
शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
अजित पवारांनी प्रफुल्ल पटेल, Manikrao Kokate अशा लोकांना जर लगाम नाही घातला तर त्यांचं काही खरं नाही.
राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate पुन्हा एकदा त्यांच्या वक्तव्यानं वादात सापडलेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात माणिकराव कोकाटेंनी एक विधान केलं आणि त्यानंतर चहू बाजूनं त्यांच्यावर टीकेची झोड उठतीये. नाशिकमध्ये नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करताना शेतकऱ्यांनी कर्जमाफीबाबत केलेल्या सवालानंतर कृषी मंत्री महोदयांनी अजबच उत्तर दिलं. त्यांच्या बोलण्यातून शेतकऱ्यांच्या मुलांची जणू काही त्यांना ॲलर्जी झाल्याचं दिसलं.
अजित साहेब बोलले का कर्जमाफी होऊ शकत नाही, तो शेतकऱ्याला भेटेल का आम्हाला?
ज्याने रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
हा, म्हणजे रेग्युलर असलं त्याला नाही, रेग्युलर असलं त्याला भेटेल.
रेग्युलर का बरं भरायचं? मग सोसायटी कर्ज घ्यायचं 5-10 वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काही भरायचंच नाही.
नाही, त्याला भेट.
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशात काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपयाच तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सरकार.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
आणि तो व्याजाला काढ त्याचं काय?
तर तोच विषय आहे ना.
नाही, व्याजाला पैसे घेतो त्याचं काय? तो व्याजाला काढ त्याचं काय?
Manikrao Kokate यांच्या वक्तव्यानंतर विरोधकांना आयतं कोलीतच मिळालं. विरोधकांनी कोकाटेंसह सरकारला धारेवर धरलं. सरकार शेतकऱ्यांसंदर्भात असंवेदनशील असल्याचं म्हणत वडेट्टीवारांनी सरकारवर टीकास्त्र डागलं. दरम्यान यानंतर सरकारमधल्या मंत्र्यांनी देखील कोकाटेंच्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली आहे.
याला जनतेशी देणं घेणं नसलेलं हे सरकार आहे आणि त्यामुळे शेतकरी आत्महत्या केला काय, शेतकरी गेला काय, यांना काही फरक पडत नाही. यांना वाटतं आमच्याकडे 5 वर्ष आहेत, प्रचंड बहुमत आहे, आमचं कोण काय वाकडं करणार अशा मिजाजमध्ये आणि गरमीमध्ये मस्तीमध्ये वागणारं हे सरकार आहे.
शेतकरी हा आमचा राज्य शासनाचा एक अविभाज्य घटक आहे.
बळीराजाच्या जीवावर आपण सगळे दोन वेळचं जेवतो याची जाणीव आम्हाला सगळ्यांना असल्यामुळं शेतकऱ्यांचा सन्मान राखणं हे देखील Mahayuti सरकारचं कर्तव्य आहे.
शेतकरी कर्जमाफी संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर संजय राऊतांनी कोकाटेंवर निशाणा साधलाय. तर शेतकऱ्यांना दुखावणारी विधानं त्यांनी करू नयेत असा सल्ला राऊतांनी कोकाटेंना दिला. तर कोकाटेंच्या विधानानंतर संजय शिरसाट यांनी देखील कोकाटेंचं वक्तव्य चुकीचं असल्याचं म्हटलंय.
हे Manikrao Kokate म्हणजे मला वाटतं कृषी क्षेत्रातले कुणाल कामरा झालेले आहेत. खरं म्हणजे Manikrao Kokate हे राजकारणामध्ये अनेक वर्ष आहेत, त्यांनी अशा प्रकारची विधानं करू नये शेतकऱ्यांना दुखवणारी. का करतायत ते अशी विधानं? अजित पवारांनी, प्रफुल्ल पटेल, Manikrao Kokate अशा लोकांना जर लगाम नाही घातला तर त्यांचं काही खरं नाही.
कृषी मंत्र्यांनी असं स्टेटमेंट करणं मला वाटतं ते योग्य नाही आहे. शेतकऱ्यांच्या जीवनात अनेक अडचणी असतात, त्याला तो तोंड देत असतो. म्हणून आपण जर त्याला जी काही मदत करतो त्यांनी ते कशी खर्च करायची यावर वाद घालण्यापेक्षा त्यांना आणखीन काय सहाय्य करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. असं वक्तव्य केल्यामुळं शेतकऱ्यामध्ये नाराजीचा सूर निश्चित पसरतो.
काही दिवसांपूर्वी कोकाटेंचे सहकारी त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील शेतकऱ्यांना इशारा दिला होता. शेतकऱ्यांची कर्जमाफी तर दूरच, उलट दिलेलं आश्वासन विसरून त्यांनी शेतकऱ्यांकडे कर्जासाठी तगादा लावला होता. तर दुसरीकडे त्यांचे मंत्री महोदय कोकाटेंचं आजचं विधान काही नवीन नाहीये. त्यांनीही याआधी शेतकऱ्यांना भिकारीची उपमा दिली होती.
भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्यातल्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत.
कर्जमाफी जाहीर केलेली. आज तारीख आहे 28. या कार्यक्रमाच्या निमित्तानं Maharashtra तल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, कारण 7,20,000 कोटीचा, 20,000 नाही, 7,20,000 कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी 65,000 कोटी रुपये 3, 5, 7.5 वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे तो सरकार.
सरकारच्या तिजोरीवर विविध योजनांचा भार आहे, त्यामुळे शेतकरी कर्जमाफी सध्या शक्य नसल्याचं सरकारमधील मंत्र्यांनी म्हटलंय. मग प्रश्न असा आहे, सरकारची तिजोरी खाली असेल तर शेतकऱ्यांना आश्वासन का दिलं? कर्ज माफ करा म्हणून शेतकऱ्यांनी सरकारकडे कधी हात पसरवले नाहीत. शेतकरी हा त्याच्या कुटुंबासह संपूर्ण देशाला पोसण्याची धमक ठेवतो. फक्त घाम गाळून पिकवलेल्या त्याच्या सोन्यासारख्या पिकाला हमीभाव मिळावा एवढीच त्याची माफक अपेक्षा आहे. जर तोही भाव सरकार देऊ शकत नसेल तर किमान शेतकऱ्यांची चेष्टा तरी करू नये. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.